प्रेम होता त्याचा आणि त्याने मला मित्र सांगितलं.
त्याने मला मैत्रीण सांगितली रे.
मैत्री.
अरे कहना क्या चाहते हो?
आता काय बोलती?
काय नाही.
काय जी बघा काय बोलते, हिला लागत नाही किती पण मारा गाईच बघा, नाही लागत ही मर दे.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो, नहीं ये मजाक हो रहा है।
सॉरी रे. बघा केस एवढे मोठे आहेत गाईज, बघू शकता तुम्ही एवढे मोठे केस आहेत या पोरीचे.
मालूम है तेरे बाप को मत सिखा.
बघा सापावानी केस आहेत. तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर चार पाच महिने झाले गाईज, तर आपण नवीन ब्लॉग नव्हता टाकला. तर त्याचा रिझन असा होता, आपल्या युट्यूबवरती छोटासा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे आपण आहे ना ब्लॉग टाकू नाही शकलो. पण आज आपला नवीन ब्लॉग आला आहे, तर लवकरच जाऊन बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि ब्लॉग शेअर करून टाका. तर गाईज आपला भाऊ बघा काय बोलतोय.
भाई को सपोर्ट करो और भाई को सब्सक्राइब करो.
ए भाई गाईज, भाऊ सबस्क्राईब करायला बोलला आहे, तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि करूया आपण आता ब्लॉग स्टार्ट. तर गाईज आता आम्ही चाललोय रील्स काढायला. आपली फ्रेंड आहे, आपण फ्रेंड आल्यावरती आपण रील्स काढायला चाललोय. तर ब्लॉग कसा वाटतो शेवटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर गाईज बघू शकता आपली फ्रेंड आली आहे सविता. आता आम्ही चाललोय रील्स काढायला. काय बोलती मग, काय विषय? लाडू कुठे आहे?
लाडू घरी.
झोपलाय का?
हा.
चला गाईज आता आम्ही चाललोय रील्स काढायला. तर आम्ही गाडी काढली. तर गाईज आता आम्ही खाली पोचलो आहेत. तर आता आम्ही चाललोय मित्राच्या घरी. तर मित्राला घ्यायला चाललो आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता आम्ही चाललोय आणि त्यात सविता गाडी चालवते. बघा गाईज रायडर रायडर बघू शकता तुम्ही गाईज. तर आता चला जाऊया आपण. अरे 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 किधर ले रे, अरे अरे अरे
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
गटात टाकते गाईज आपल्याला आज. आज पाडणार आहे शंभर टक्के. अरुणला घ्यायला आता आपण पोहोचू अरुणकडं, त्याला आपण कॉल लावू. तर बघू तो गाईज काय करतोय. घ्यायला चाललोय आपण. बघू शकता गाईज सविता कशी गाडी चालवते, फुल रायडर आहे. रायडरला कधी पण काय पण होऊ शकतं, गटारात नेते ती डायरेक्ट. मग डायरेक्ट पाडायला आपल्याला ती, हलक्यात नाही घ्यायचं, सविता म्हणतात तिला.
गजब बेइज्जती है.
टाका.
तर गाईज बघू शकता तुम्ही, आता आम्ही चाललोय अरुणच्या इथं आलो आहे. Rider rider.
ए बाय
तर गाईज आता आम्ही आलोय अरुणच्या घरी आणि बघा बघू शकता सविताकडे, सविताचं बघा तोंड कसं झालंय. तर सविता आता कॉल लावेल अरुणला आणि विचारेल ती की भाई कुठे आहे हा का. बघा गाईज तिला फोन दिला तिचा, ती कॉल लावते आता.
हॅलो भाई, ये ना लवकर बाहेर, आम्ही घराच्या बाहेर थांबलोय.
कपडे चेंज करतोय, आंघोळ करतोय का भाई? बघा गाईज आंघोळ झाली तुझे, आता कपडे घालून येणार आहे बाहेर.
ठीक आहे, ये लवकर.
तर तोपर्यंत आपण इथून तिचा वेट करूया, आल्यानंतर तुम्हाला दाखवतो पुढे. तर गाईज आता आपला मित्र आला आहे तिथून, सूरज सूरज भाऊ आला आहे, फुल पद्धतशीर मध्ये रेडी बिडी होऊन आला आहे. काय बोलतोय भावा, अरुण भाई कुठे आहे? अरुण भाई कुठे आहे?
घरी असेल बा.
घरी आहे का? ते आंघोळ करायला लागला बोलतोय, कपडे चेंज करतोय. आता येईल, आपण त्याचा वेट करतोय. बघा बाय अरुणचा भाऊ आहे हा, अरुणचा बारका भाऊ आहे, पण मोठा वाटतो त्याच्यावरून. काहीच कुठे आहे अरुण? कपसे नारला अंग हा, आज संडे बोल के आराम से पद्धतशीर कार्यक्रम.
ब्लॉग बनणार आहे.
आता उन्हाळा चालू झाला ना.
तुम्ही पण आंघोळ गेली का? ठीक आहे भाई, मग काय विषय? सविता, सविताचं तोंड बघा कसं झालं उन्हामध्ये. काय नाही, ऊन लागते आम्हाला. आता आपण जाऊ रील्स काढायला. तर गाईज बघू शकता परफेक्ट आम्ही पंधरा मिनिटं थांबलोय आणि पंधरा मिनिटानंतर आला आहे भाई. भाई एवढं ऊन लागायला लागलं आणि तू असं करायला लागला अरुण भाऊ. हा आता कुठं जायचं आपल्याला? रील्स काढायला जायचंय.
चल ना, जाऊ.
काय ए बाय जाऊ बोलला अरुण भाई, फुल चिकन दिसायला लागलं रे.
जाऊ चल.
काय विषय बाय, खूपसूरत का राज काय?
खरंच गोरं दिसतोय का?
खरंच गोरं दिसतंय. सविता पण बोलते गोरं दिसते. ठीक आहे चल, चालवतो अरुण. कोण चालवतंय? चालव, ही पाडल भिडेल आपल्याला. चालव चल. अरुण भाई गाडी चालवणार आहे.
कधी पाडलं मी तुला?
कमी चालू,
पाडलं कधी मी तुला?
तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं.
पाडलं नाही पण पाडू शकते कधी पण, काय पण होऊ शकतं.
तेरा मेरा मिलना. हा टाकू का? हा टाकू.
तर गाईज आता आम्ही चाललो आहे.
हे दोन दोन गॉगल आले.
मला तरी बसून दे, मला बसून दे उतर.
आयुष, तुझा गॉगल कुठे? गॉगल कुठे तुझा?
माझा गोल काय माहिती. तर गाईज आम्ही चाललो आहे व्हिडिओ काढायला.
हे बघ गुंड बाहेर गेले का पेन?
माझा तो प्रीतमने घेतला, दिलाच नाही.
ए भाईगिरी बघा, बा भाईगिरीची व्हिडिओ बनवतो भाऊ आपला, सपोर्ट करा भाईगिरी.
हे बघ.
काय बोलते भाईगिरी, काय बोलते तू?
चला.
चल
शानी म्हणते का? हा मारती आपण नंतर बघतो मी.
ए ले दाल केले पकड.
बस उदा. ए, आम्हाला चांगलं वाटेल. तू घाल.
तर भाईने गाडी काढली आहे.
ए
ए ए ए ए ए अरुण भाई, अरुण भाई बस सविता कसं लागायला लागले. हा
चल लवकर चल रे बाबा.
बघू शकता गाईच किती चेंजेस दिसते बघू शकता तुम्ही गाईच. ये भारी दिसायला लागले फुल, मीच असं दिसायला लागले. काय बोलायचं आता, आम्ही जास्त हे नाही करत, जास्त आपण मेकअप करत नाही. यांचा मेकअप ना लिपस्टिक लावा, पावडर लावा, आपल्याला जास्त काय.
काही फायनली आम्ही निघलो आहे. आता आम्ही बॅकग्राऊंड वर जातोय आणि रील्स काढणार आहे. तर अरुण भाईला बघू शकता काही हिरो दिसायला लागलाय, सविता पण हिरोईन दिसते, मीच असं दिसतोय कारण मला जास्त येणार सेलिब्रिटी नाही. तर चाललो आम्ही रील्स काढायला, बघू शकता गाईज.
अरे गगनगिरी अंदर
तर गाईज आलोय आपण gagangiri mathaच्या इथं.
गगनगिरी आउट आम्ही झाले का नाही? बाय.
तर गाईज आता आम्ही उतरलो आहे गाडीवरून, पहिली पोरीला घेऊन चाललोय आम्ही इथं काय बोलतात मठामध्ये. बघू शकता गाईज,
रस्ता कसं काय लाल झालं.
बघू शकता गाईज. तर आम्ही चाललो आहे तर आतमध्ये. अरुण भाऊ बोलतात, अरुण भाई बोलते. गाईज हिने काय लावलंय भाई, कसला आवाज आला?
Thanks. Love you.
Guys चपला द्यायला लागतात, चपला नाही दिले तर मग वाट लागतील, आपल्या चपला चोरले जातील.
आल्यावर होतं ना, आल्यावर.
तर बघू शकता गाईज आम्ही आतमध्ये चाललो आहे आता. हे काय पाणी उडायला लागलं अंगावरती.
आणि तुला नाही धुवायची का?
अरुण भाई आंघोळ करून आलाय.
आम्ही पाहिलं.
नाही रे आम्ही पण आंघोळ करून आलो, असं थोडे बोलतोय. बघू शकता गाईज किती गर्दी आहे.
आधी ते
वा. तर गाईज इथून नो एंट्री वाटते मला तर. हा तिथून चला काय चल. हा
तिकडून जायचं.
संडे ना आज. हा तर गाईज थांब जरा.
तर गाईज बघू शकता अरुण भाई नदीला पाणी सुटलंय.
गर्दन कुछ तो लगे
क्या बोलाय?
गर्दन
हम्म.
ब्लॉग पोस्ट करण्यास आहे क्या?
हा बघा कशी थांबली ही पोरगी. गाईज किती फिरून जायला लागतंय, एवढं स्ट्रगल करायला लागतंय.
तुझा
माहिती नव्हतं मधात यायचं.
मी पण अंदाज लावलाय.
सुरुवात नाही करता इसको तर लडके को इधर कुठं पण जाऊन पुन्हा इकडे पण
काय चालायला लागले तरी तुम्ही? हा इतर बघा कशी हिरोईन बनले. एक पोरगी बघा कशी दिसायला लागले.
कैसा लगा मेरा मजाक?
तुझा काय दुख
ए वाय ए माझं काय दुखतंय? मी बरोबर दिसत नाही का? म्हणजे
आम्ही जोकर दिसतोय का तुला?
काय नाही, भारी दिसत तुम्ही.
झाडा झाडा रील्स काढा. मेरा नाम आनंद शाह
तर गाईज आता इथं आपण बॅकग्राऊंड वरती चाललोय, वरती वरती जाणार बॅकग्राऊंड वरती आणि मग रील्स काढणार तिकडे जाऊन. गाईज बघूया रील्स काढूया. ची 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 रे मोनी, ची रे मोनी, ची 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 रे मोनी ची. बघा केस एवढे मोठे आहेत गाईज, बघू शकता तुम्ही एवढे मोठे केस आहेत या पोरीचे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
बघा सापावाने केस आहेत, बघ ना कसले मोठे, दाखवत नाही ती नजर लागेल म्हणून.
लय वाटायला आज सोडायचं आहे
अरुण बा सोडायचे ते केस, कापून टाकू का
सोडायचं म्हणजे
नाही.
कैचीनी? हा
तर एवढं वाढलं तर घरातून बाहेर निघणार नाही मी.
एक काम कर, टकली हो भारी, एकदम भारी.
टकली झाली ना ती कशी दिसते काय आम्ही दाखवलंय, स्नॅपचॅट वरती काढले व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, टावा क्लिप तिची. गाईज बघू शकता तुम्ही
बघू शकता तुम्ही इथे कसं वातावरण आहे.
सविता कशी वातावरण सविताचं.
आता काय व्हिडिओ
काका झाडाला पाणी मारत्यात. बघू शकता गाईज सविताचा मूड काय हाफ झाला का काय?
नाही.
मग अशी का तोंड केलं त्यांनी नाही करून?
लवकर रील्स काय आपल्याला जायचं घे ना लवकर रोज आहे.
हा काढू
मित्र सांगितला असं खोटं बोलून देव तर सोडल का तिला? तू बोल ना भाई. प्रेम होता तुझा आणि त्याचा त्याचा हा प्रेम होता त्याचा आणि त्यानं मला मित्र सांगितलं.
त्याने मला मैत्रीण सांगितली रे.
मैत्रीण
अरे कहना क्या चाहते हो?
मैत्रीण सांगित मैत्रीण सांगितलं.
काय काय मला सगळं येडी. ए खाली बस, खाली बसा, खाली बसा.
असा खोटं बोलून देव तर सोडेल का तिला?
सगळ्यांना सगळ्यांना
तिला नाही, त्याला.
तिला का त्याला? तर गाईज आता आम्ही बॅकग्राऊंड वरती पोहोचलो आहे. आता आम्ही रील शूट करणार आहे.
तोडायची तर नसत.
रील शूट केल्यानंतर बघा गाईज कशी येडी पोरगी आहे ही. येडी पोरगी येडी आहे का नाही? येडी पोरगी काय पण डायलॉग बघते बघा.
करू दे ना मला डायलॉग पाठ जा ना.
कर ना बा डायलॉग पाठ करते गाईज ही पोरगी. कशी डायलॉग पाठ करते बघू शकता गाईज.
श- आज डान्स बोलेल ना दादा तो तुझ्या हे काय म्हणतात.
बघू शकता गाईज आंब्याचं झाड आहे, आंबे नाही आले गाडी झाडाला.
पण तिथे किंमत नसते, किंमत निभवायची देखील नसतात.
काय डायलॉग आहे गाईज.
उन लोगों को भी हैप्पी होली जिन्होंने मेरी रंग भरी जिंदगी को बेरंग करने में कोई कसर ना छोड़ी.
किसने बेरंग की तेरी जिंदगी यार? काय तू पण बोलते सविता.
तुम दोनों ने,
देखो गाइस हम दोनों ने इसकी जिंदगी बेरंग कर दी बोल रही.
तुम दोनों ने.
और रील्स निकालने आली है. आता काय बोलते काय जी बघा काय बोलते.
काय नाही.
हिला लागत नाही किती पण मारा गाईज बघा नाही
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं
लागत. मर दे सॉरी गले पण डेंजर रे. हिला किती पण मारा तरी लागत नाही बघा गाईज. बघू शकता गाईज किती पब्लिक किती आहे गाईज. मस्त लोकेशन आहे रील्स काढण्यासाठी.
तुम्ही पण या.
तुम्ही पण या, आम्ही पण आलोय. सॉरी आम्ही पण आलोय, तुम्ही पण या. काय येडी तू पण. तर गाईज आता आम्ही डायलॉग बघतोय, डायलॉग बघून आम्ही रील्स शूट करणार आहे. चला गाईज डायलॉग बघूया आता. मरेपर्यंत साथ देईल मी तिला, जी मानलेली नाही तर सक्का भाऊ मानते मला. मरेपर्यंत साथ देईल मी तिला, जी मानलेला नाही तर सक्का भाऊ मानते मला. तर गाईज आम्ही आता झाले रील्स काढून, तर आता आम्ही चाललो होतो.
इडं ले ना, इडं ले ना, पाणी
आता आम्ही बाहेर निघायला लागलोय. आमचे रील्स काढून झाले.
पाणी पी रे, पाणी ले रे, इसका ले ना.
तिथं पाणी प्यायला लागलं बघा गाईज अरुण भाईचा आणि माझा मित्र.
बिचारा फॅन आहे तुझा आयुष, त्याला पाणी तरी पाज.
बघू गाईज, बघू शकता गाईज तुम्ही एवढा भारी येते. तोंडामध्ये काय रे बघू शकता गाईज कसा आपला मित्र.
येईल त्यांची मम्मी
मी येईल रे, इडं कोणी उडी टाकले तिथं येईल नाही तर.
येईल तुला काढायला.
गाईज बघू शकता ना गाईज.
आयुष कोण पाडेल आयुष?
चला गाईज मित्र पण भेटलेले आपल्याला, सविताचे मित्र भेटलेले.
माझं
आता आम्ही चाललोय बाहेर, रील्स बिल्स काढून झालो आहे. चलो चलो बाहेर जाएंगे.
तर गाईज, आता आम्ही गोळा खातोय, बघू शकता गाईज. आणि गोळा बघू शकता गाईज, मी गोळा घेतलाय. आता हे बघा कसे बघतात, गोळा घेण्यासाठी थांबलेत. <laughs> कसं बघायला लागलाय, आमचा गोळा कधी येतोय. बघू शकता गाईज कसे खायला लागलेत गोळा. वा, एन्जॉय. ओहो, आम्ही पण खातो, तुम्ही पण खा. हा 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 हा. तर फायनली गाईज, आता आम्ही आलोय मठातून रील्स काढून. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.